Hello children, Brihanmumbai Mahanagarpalika तुमच्यासाठी घेऊन आली आहे ऑनलाईन एज्युकेशन सन 2020-2021 साठी. मी तुमची टीचर संपदा सातघरे तुमचं स्वागत करत आहे दादर येथील व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटरमध्ये.
Standard 3. Today for third standard we will study subject English. Standard 3 subject English. We will study subject English for standard 3. And our today's topic is 3.6 Mix a pancake. Mix a pancake. आजचा आपला टॉपिक आहे 3.6 Mix a pancake. बघा, ह्याच्या आधी जे 3.3, 3.4, 3.5 चे जे टॉपिक आहेत कॅपिटल लेटर्सचे, हे तुम्ही प्रत्यक्ष करायचे आहे. त्याचा आपण व्हिडिओतून आपण ते करू शकत नाही, कारण तुम्हाला ते प्रत्यक्ष कॅपिटल लेटर्सचं रायटिंग करायचं आहे. म्हणून आपण डायरेक्ट 3.6 Mix a pancake हा टॉपिक घेतलेला आहे. ओके, आता पॅनकेक म्हणजे काय? बघा, आपण अंड्याचा ऑमलेट करतो, कधी चण्याच्या पिठाचा पोळा करतो, हो की नाही, कधी टोमॅटो ऑमलेट करतो, कधी डोसा करतो. तर हे जे फ्राय पॅनमध्ये पातळ तव्यावर जे आपण पसरट जो काही खाद्यपदार्थ करतो त्याला इंग्लिशमध्ये पॅनकेक म्हणतात. ओके, पसरट असा तव्यावर केलेला खाद्यपदार्थ त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात pancake. Okay, mix a pancake, stir a pancake, pop it in the pan, fry a pancake, toss a pancake, catch it if you can.
Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. आणि खाली नाव काय लिहिलंय बघा, ख्रिस्टिना रोझेटी. ख्रिस्टिना रोझेटी या कवयित्री आहे. She is a poet of this poem. Poem कोणती आहे आपली? Mix a pancake. बघा, mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. परत बघा, आपण कविता वाचूया. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Okay, आता बघा, पॅनकेक म्हणजे कुठलंही आपण तव्यावर टाकायचं, जे आपल्याला काही समजा अंड्याचं आमलेट करायचं असेल, टोमॅटो आणि चण्याच्या पिठाचं ऑमलेट करायचं असेल, चण्याच्या पिठाचा पोळा करायचा असेल, डोसा करायचा असेल, तर आपण अशा प्रकारचं मिश्रण तयार करतो आणि ते काय करतो? Mix. Mix a pancake. पॅनकेकचं मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे. पॅनकेक बनवण्यासाठी आपण मिश्रण मिक्स करत आहोत. Mix a pancake, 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 mix a pancake. Stir. Stir म्हणजे ढवळणे. मिक्स म्हणजे एकत्र सगळे जिन्नस आहेत ना, म्हणजे बघा मिक्स केलं म्हणजे काय केलं आपण, तर चण्याचं पीठ, मीठ, मसाला, कांदा, पाणी हे सगळं घालून आपण मिक्स केलं आणि स्टर केलं. स्टर पॅनकेक. स्टर केलं म्हणजे ढवळलं, सगळं मिश्रण आपण ढवळून घेतलं. Stir a pancake, mix a pancake, stir a pancake. हा, आता पॅनकेकचं मिश्रण आपण मिक्स केलं, स्टर केलं. आता आपण तव्यावर पॅनकेक टाकलेला आहे. आणि पॅनकेक टाकल्यावर आपण काय करतो? तो पॅनकेक बघा, ज्यांना खूप सवय असते पॅनकेक बनवायची ते काय करतात? Pop a pancake in the pan. हा जो पॅनकेक आहे तो असा पॉप करतात. Pop a pancake in the pan. आपल्या पॅनमध्ये तो पॅनकेक घालायचा आहे. आपल्याला पॅनकेकमध्ये सॉरी पॅनमध्ये पॅनकेक घालायचा आहे. Pop a pancake in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop a pancake in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop a pancake in the pan. आता बघा काय करते. Fry a pancake. Fry करते, तव्यावर तेल टाकून तो पॅनकेक फ्राय करत आहे. Okay, fry a pancake, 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 fry a pancake. Toss a pancake. Pan मध्ये तो केक असा उडवायचा आहे. Toss a pancake. Fry a pancake, toss a pancake. Catch it if you can. तो टॉस करा, उडवा आणि परत पॅनमध्ये कॅच करा. Okay, catch it if you can. Catch it if you can. Mix a pancake. Okay, आपल्या कवितेचं नाव काय आहे? Mix a pancake. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan. Mix a pancake, stir a pancake, pop it in the pan.
Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Fry a pancake, toss a pancake, catch it if you can. Okay, बघा टॉस करतायत पॅनमध्ये पॅनकेक आणि काय म्हणतात? Happy pancake day. He is tossing a pancake in the pan and he say he is wishing us happy pancake day. त्यांनी आपल्याला काय विश केलंय? Happy pancake day. Happy pancake day. Okay, आता बघा पॅनचं काय बनवलंय बघा. पॅनकेक घेतले एकावर एक, त्याच्यावर क्रीम टाकलं, त्याच्यावर स्ट्रॉबेरी टाकल्या आणि त्याच्यावर आईस्क्रीम पण ठेवलं. बघा, so many pancakes, ice cream and then strawberries and blueberries. Strawberry आणि ब्लूबेरी टाकलेत त्याच्यावर बघा. Yes. And what they wish us? Happy Pancake Day. Happy Pancake Day. They are wishing us happy Pancake Day. बघा सगळे पॅनकेक आहेत एकावर एक. Yes. Now there is an ice cream. There are strawberries आणि ते छोटे छोटे ब्ल्यू आहेत ते ब्लूबेरीज. ओके, रेड कलरच्या स्ट्रॉबेरीज आणि ब्लू कलरच्या blueberries. Ice cream, pancake with ice cream and strawberries and blueberries. And they are wishing us happy pancake day. They are wishing us happy pancake day. Okay, next topic now we will see, that is 3.7.
Banana delight. Banana delight. Delight हा शब्द आपण कशामध्ये ऐकतो? जास्तीत जास्त आईस्क्रीममध्ये. आईस्क्रीममध्ये हा शब्द असतो डिलाइट. आता आपण बनाना, बनाना म्हणजे आपल्याला माहिती आहे केळं, हो की नाही? बनाना म्हणजे केळ्याचं डिलाइट, केळ्याचा एक वेगळा पदार्थ करून आपण खाणार आहोत. What is the name? Banana delight. That's banana delight. Now we will see how to make banana delight. आपल्याला बनाना डिलाइट बनवण्याची कृती म्हणजे रेसिपी सांगितलेली आहे. जशी रेसिपी सांगितली आहे तशी फॉलो करायची, म्हणजे तशीच्या तशी करायची आणि बनाना डिलाइट बनवायचं. ओके, बनाना डिलाइट नावाचा एक नवीन पदार्थ बनवायचा. तो पूर्ण बनला की तुम्हाला समजेल बनाना डिलाइटला आपण काय बोलतो. ओके, आधी आपण बघूया banana delight. Listen, repeat and learn to present the recipe. ऐका आणि आमच्या मागून बोला आणि शिका कशी एखादी कृती बनवायची आहे, एखाद्या पदार्थाची कृती कशी बनवायची ते आपण आता शिकूया. Okay friends, please pay attention. इकडे लक्ष द्या. Follow these steps and make a delicious dish. आज सांगितलेली कृती करा, सांगितलेल्या गोष्टी करा आणि एक डिलिशियस म्हणजे चवदार डिश म्हणजे पदार्थ बनवा. एक डिलिशियस डिश, चवदार पदार्थ बनवा. Friends, please pay attention, follow these steps and make a delicious dish. Okay, आता फर्स्ट काय करायचंय बघा. काय केलंय बरं हे? केळाचं साल काढलंय, राईट? आता ही आपली पहिली कृती आहे. पहिली कृती काय आहे? Peel a banana. Peel a banana. केळाचं साल काढा. पहिली कृती काय करायची आहे आपल्याला? केळ्याचं साल काढायचं आहे. केळ्याचं साल काढणे, साल काढणेला म्हणतात पील. साल काढणेला म्हणतात पील. कोणत्याही फळाचं साल काढायचं असेल तर त्याला म्हणतात पील. मग आता आपल्याला काय पील करायचंय? बनाना, म्हणजे बनानाचं, केळ्याचं साल काढायचं आहे. ही आपली पहिली कृती आहे. तिथे एक आकडा दिलाय, कशासाठी? कारण आपली पहिली कृती काय आहे? Peel a banana. Peel a banana. Peel a banana.
आता दुसरी कृती, दुसरं काय करायचंय आपण बघा. ओ, put the peel in the dustbin. महत्वाची गोष्ट करायची आहे. कोणती महत्वाची गोष्ट? तर आपण जे केळ्याचं साल काढलं आहे ते पहिलं आपल्याला डस्टबिन मध्ये टाकायचं आहे. इथे तिथे कुठेही न टाकता केळ्याचं साल आपल्याला डस्टबिन मध्ये टाकायचं आहे. जर आपण इकडे तिकडे कुठेतरी ते केळ्याचं साल टाकलं तर काय होईल बरं? तुम्हाला माहिती आहे, केळ्याच्या सालावरून पाय घसरतो आणि चांगलं तोंडावर आपटायला होतं किंवा डोक्यावर आपटायला होतं, हो ना? मग तसं होऊ नये, कोणालाही त्याच्यामुळे त्रास होऊ नये म्हणून आपल्याला second step, what is the second step? Put the peel in the dustbin. Put the peel in the dustbin. Peel म्हणजे साल, केळ्याची साल, कोणत्याही फळाची साल म्हणजे पील. आता इथे आपल्याकडे बनानाचं पील आहे, हो की नाही? So we have to put the peel in the dustbin. Put the peel in the dustbin. Third one. Third, what we will do third? त्यांनी सांगितलं chop 3 bananas. आपल्याला एकच बनाना चॉप करायचंय. Cut the banana into pieces. What we have to do? Cut the banana into pieces. आता ज्या केळ्याचं आपण साल काढलेलं आहे ते केळं घ्यायचं आणि ते असं तुकड्यांमध्ये कापायचं आहे. Cut the banana into pieces. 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 Okay, बघा काय केलं, ते तुकडे आहेत ते कुठे ठेवले आता बघा, सगळे बनाना कापलेला आहे. आणि ते चौथी स्टेप काय केली आपण? Put the pieces in a bowl. हे जे बनानाचे पीस, बनानाचं पहिलं आपण काय केलं, पील the banana, पहिलं बनानाचं साल काढलं. नंतर आपण काय केलं, साल काढून सेकंड अगदी महत्वाची स्टेप म्हणजे ते बनानाचं साल peel, we put it in the dustbin, right? That was the important stage, important step. हा, थर्ड आपण काय केलं, we cut the banana into pieces. We cut the banana into pieces. And now fourth one, what are we doing? We putting these pieces in a bowl. We put the pieces in a bowl.
Okay, fifth stage, पाचवी स्टेज. पाचवी स्टेज काय आहे बघा. Add a spoonful of sugar. Add a spoonful of sugar. Spoonful चमचा भरून. स्पून म्हणजे चमचा, फुल म्हणजे भरून. स्पूनफुल चमचा भरून. ऍड, ऍड म्हणजे टाकायचे, मिक्स करायचे, घालायचे. काय घालायचे? स्पूनफुल शुगर. शुगर म्हणजे साखर. शुगर म्हणजे साखर. Add a spoonful of sugar. Sixth stage, सहावी stage. Pour some milk on it. आता त्या बघा बाउलमध्ये आपण बनानाचे पीसेस घेतलेले आहेत. Then we added a spoonful of sugar, म्हणजे एक चमचाभर साखर पण आपण टाकली. आणि आता आपण त्याच्यात काय टाकलंय? Pour some milk on it. आणि आता त्यावर आपल्याला दूध ओतायचं आहे. त्याच्यावर आपल्याला दूध ओतायचं आहे. Pour some milk on it. त्या बनानाच्या पीसेसवर first we added sugar and now we poured some milk. Now what we have to do? Seventh stage, what we will do? Stir it with the spoon. आता आपण काय केलं, ते बनानाचे पीसेस, हा त्याच्यावर आपण शुगर टाकली आणि त्याच्यावर आपण काय टाकलं? Milk. We poured milk on it. Now we have to stir all the things with a spoon. Banana, sugar and milk. We have to stir it with spoon. आता ते चमच्यानी आपल्याला ढवळायचं आहे. Stir it with the spoon. Stir it with the spoon. Stir it, stir म्हणजे ढवळायचं. Okay, stir it with the spoon. त्याचा STIR चा उच्चार आहे स्टर. आपण पॅनकेक मध्ये पण स्टर बघितलं. ओके, स्टीर नाही, stir. Stir it with the spoon. And last, eat it up. Eat it up. खा बरं ते आता, खाऊन टाका. तुम्ही जे आता डिलाइट बनवलं, जे आता छानपैकी केळ्याचे एक डिश बनवली, काय केलं? First we took a banana, then we peel the banana, then we cut the banana into pieces, then we added some sugar, then we poured the milk, and then we stir it. And now last stage, eat it up. खाऊन टाका ते. Eat it up. खाऊन टाका बरं आता जे बनवलंय ते.
And yes, याचं नाव काय आहे आठवलं का तुम्हाला? जेव्हा आपण केळं, साखर आणि दूध एकत्र करतो वाटीमध्ये आणि त्याचं एक पदार्थ तयार करतो, त्याला मराठीत आपण काय म्हणतो? शिकरण. Banana delight is called shikran in Marathi. Banana delight is called shikran in Marathi. शिकरण खूप सुंदर लागतं, गोड अगदी लागतं. त्याच्यावर आपण पटापट पटापट चपात्या खाऊ शकतो. Okay, banana delight is called shikran in Marathi. Banana delight is called shikran in Marathi. Okay, आता आपण हे वाचूया बघा. Banana delight. Listen, repeat and learn to present the recipe. ऐका, म्हणा व ही पाककृती सादर करायला शिका. Friends, please pay attention, follow these steps and make a delicious dish. Friends, please pay attention, follow these steps and make a delicious dish. First step, peel a banana. First step, peel a banana. Second step, put the peel in a dustbin. Put the peel in a dustbin. And in the bracket काय लिहिलंय बघा, please don't forget this step. कोणती स्टेप विसरू नका, तर बनानाचं साल डस्टबिन मध्ये टाकण्याची स्टेप अजिबात विसरू नका. Cut the banana into pieces. Cut the banana into pieces. Put the pieces in a bowl. Put the pieces in a bowl. Add a spoonful of sugar. Add a spoonful of sugar. Pour some milk on it. Pour some milk on it. Stir it with the spoon. Stir it with the spoon. Eat it up. Eat it up. परत एकदा स्टेप्स वाचूया आपण. Peel a banana. Put the peel in a dustbin. Please don't forget this step.
Cut the banana into pieces. Put the pieces in a bowl. Add a spoonful of sugar. Pour some milk on it. Stir it with the spoon. Eat it up. Eat it up. Eat it up. That's our favorite step. की ते आपण बनवलेलं जे बनाना डिलाइट आहे ते खाऊन टाकायचे आपल्याला. Eat it up. Okay. मग आज आपण काय काय पाहिलं बघा. पॅनकेक बघितलं आपण, पॅनकेकची पोएम बघितली. And secondly we learn to make banana delight. Okay children, आता तुम्ही घरामध्ये बनाना डिलाइट बनवा आणि आईला, बाबांना, ताई किंवा दादाला, कोणालाही, सगळ्यांना, घरातल्या सगळ्यांना खायला द्या. Okay, so make banana delight. <clears throat> Make banana delight. Okay, we will read the words. Peel, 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 put, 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 peel, put, peel, put, peel, put, peel, put, peel, put. Cut, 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 cut. Add, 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 add. Cut, add, cut, add, cut, add, cut, add, cut, add. Pour, stir, pour, stir, pour, stir, pour, stir, pour, stir, pour, stir, pour, stir.
Bye bye children. Take care. Be safe. Have a nice day.